सी सर थैंक यू मला ही ऑपॉर्च्युनिटी दिली तुम्ही आणि जे सगळे वगळे डायसवर बसले आहेत आणि सगळ्यांना भेटून खूप चांगलं आहे जे जे मी जे मी काल बघितले हे मी कधी विसरू शकत नाही आणि जे मी इकडे पण बघतोय ही पण ही पण मेमरी मी कधी विसरू शकत नाही आज थँक्यू सो मच मी मी काय म्हणू मी माझे वर्ड्स संपले मला मला माहित नाही आता काय बोलायचं पण थँक्यू सो मच कॅच बसला आता अरे कस असंकू थँक्यू एव्हरी वन खूप चांगलं वाटलं इकडे इकडे येऊन आणि आमचे बी सी सी आयचे ट्रेजर आशिष शेलार साहेब ते पण त्या काल आले होते तिकडे आम्हाला घ्यायला आणि मोस्ट इम्पॉर्टंट जे मी बघितलं काल आपल्या मुंबई पोलिसनी जे केलं आहे काल ते मला वाटत नाही कोण असं काही करू शकतो आणि होपफुली असंच आम्हाला इन्स्पिरेशन भेट भेट भेटत असणार आणि नंतर परत अजून एक वर्ल्ड कप आपण जिंकू सगळ्यांना मोठा नमस्कार माझा सी एम सर थँक्यू व्हेरी मच आम्हाला इकडे इन्व्हाइट करायला बरं वाटलं सगळ्यांना बघून सी एम साहेबांनी आत्ताच सांगितलं मला की असा कार्यक्रम इकडे झाला नाही आहे कधी आणि असं बघून आम्हाला पण भरपूर आनंद झाला की असा कार्यक्रम आमच्यासाठी इकडे ठेवलं आहे आणि सगळ्यांना जसं मी सांगितलं की सगळ्यांना बघून इकडे आम्हाला भरपूर आनंद झालाय काल जे आम्ही बघितलं मुंबईमध्ये ते एक सर्वांसाठी स्वप्न आहे आमच्यासाठी पण एक मोठं स्वप्न होतं की वर्ल्ड कप इंडियामध्ये आहे आम्हाला अकरा वर्ष आम्ही थांबलो थांबलेलो या वर्ल्ड कपसाठी टू थाउजंड थर्टीनमध्ये मध्ये आम्ही लास्ट आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेलो आणि मी फक्त सगळ्यांचं भरपूर आभारी आहे टीम टीममेट्स कारण की हे माझ्यामुळे कि नाही ना, सूर्य किंवा दुबे किंवा जयस्वालमुळे नाही झालं आहे सगळ्यां प्लेयरमुळे झालं आहे त्याच्यासाठी आणि लकी पण आहे कारण की जे टीम मला भेटलेलं ते सॉलिड प्लेयर्स होते सगळे सगळ्यांनी जेव्हा टीमला कोणाला तरी हात वर करायचं होतं डिफरंट डिफरंट मध्ये हात वर केला आणि आपल्याला जिंकवलंय जिंक, जिंक, जिंकव सूर्यानी आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला तर बरं झालं ते बसला नाहीतर पुढे त्याला मी बसवलं असत थँक्यू एव्हरी वन थँक यू मुंबई जय हिंद जय महाराष्ट्र थँक्यू